Welcome to Aishwarya Rathod vlog. आज आम्ही चाललो आहे भद्रा मारुतीला. आता let's go, जाऊया आपण सगळे भद्रा मारुती. Jay Bajrangbali. हम पैदल पैदल जा रहे गाइस. पोहोचत चाललोय आता आम्ही आमच्या गाडीपर्यंत. पर्यंत आमची गाडी माहिती नाही, बघूया भेटते का आम्हाला गाडी. आमची गाडी भेटलेली आहे. आगे भेटतो आगे. आता गाडीमध्ये आम्ही बसलो आहे आणि चाललो आहे भद्रा मारुतीला. आता भद्रा मारुतीला जाण्यासाठी निघलेलो आहे आणि आम्हाला इतकं ट्रॅफिक लागलं होतं ना, काही सांगू शकत नाही. पण आलो आहे आणि त्याच्या पहिलं भेटले आपल्याला दौलताबाद. बघा, इथून दौलताबादसुद्धा दिसते फार मस्त. कधीतरी दौलताबादला पण येऊया स्पेशल आणि दौलताबादचा स्पेशल ब्लॉगसुद्धा काढूया. सध्या आज फक्त खुलताबादचा प्लॅन आहे आणि आम्ही लेट निघालेलो आहे, त्यामुळे आज फक्त खुलताबादच होईल असं मला वाटतं. आणि दौलताबादला आपल्याला यायचं आहे लवकरच, तर येऊया आपण लवकर. फायनली आम्ही पोहोचलोय आता भद्रा मारुतीच्या मंदिराजवळ आणि आम्ही केली मागे आमची कार पार्क. दिसते का ब्लॅक ब्लॅक ब्युटी
नाही दिसत.
दिसते? तर चलो जाते मंदिरात. कार पार्कपासून मंदिर खूपच लांब आहे, म्हणजे खूप नाही, दोन तीन मिनिटाच्या अंतरावर. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे इथं बाजार पण होता आणि बाजारात खूप लोकं आलेली होती आणि लोकांची फूड शॉपिंग चालू होती मस्त. आणि आम्ही पोहोचले आता मंदिराच्या जवळच. इथून बघा मंदिर दिसतंय आणि हे मंदिरचं न्यू कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, रेड कलरवालं, तर फार मस्त आणि मोठं मंदिर केलेलं आहे आता बजरंगबलीचं. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे खूपच गर्दी होती, कारण की छत्रपती संभाजीनगरचे सगळेजण सॅटर्डेला येत असतात भद्रा मारुतीचे दर्शन करायला. आणि इथं दादा आणि हे घेत आहे पेढे बजरंगबलीसाठी आणि ॲज अ प्रसाद पण. तर यांचं चालू आहे पेढे घ्यायचं, तोपर्यंत इथं मी शूट करते. इथं खूप पेढ्यांचे दुकान आहे, कोणते कोणते पेढे पाहिजे सगळे घेऊ शकतो. आणि इथं चप्पल स्टँडसुद्धा आहे, तर आम्ही चप्पल स्टँडवर आमचे चप्पल काढून घेतले आणि जाऊया म्हटलं आता मध्ये. तर मध्ये आमचं खूप मस्त दर्शन झालं आहे आणि बाहेर आहे शनिदेवाचं मंदिर, तर तिथेही फार गर्दी झालेली होती आणि यांनी घेतले ऑइल शनिदेवांना वाहण्यासाठी. तिथं आहे फार गर्दी, तर त्यांनी त्यांची शनिदेवाची पूजा करून घेतली. आता आमचं खूप मस्त छान दर्शन झालंय. आता बघू आम्ही कुठं जातो ते. आणि आमच्या मागे मंदिर, खूप मस्त गाय बसलेली बघा, शांतपैकी बसली ती. आणि गर्दी तर वाढतच चालली आज सॅटर्डे असल्यामुळे.
हे पेढ्याच्या खूप मोठ्या शॉप्स आहे आणि इकडं पण जे जे पाहिजे ते घेऊ शकतो. <laughs> हे दोघं चाललेत पुढे पुढे.
इथे फुलं, हार प्लस खेळ खेळायच्या गोष्टी अशा वेगवेगळ्या खूप साऱ्या दुकाने आहे मस्त.
ये देखो मेरे पीछे मेरी मेरी गैंग और इधर से और इधर से भी. इथे खूप मस्त मस्त खायला आहे.
रसवंतीवाले दिसले नाही आवडत.
माऊली नाश्ता सेंटर.
आम्ही निघालो होतो रिटर्न घरी जाण्यासाठी, पण रस्त्यात झाला प्लॅन चेंज आणि आम्ही गेलो आहे, आम्ही चाललो आहे आता शूलीभंजनला. आणि शूलीभंजनकडं फार ग्रीन ग्रीन वाटतंय आणि बघा किती मोठं पाणी साचलेलं आहे इथे. ह्या वर्षी तर आपल्या इथं खूप पाऊस पडते, त्यामुळे पाणी साचणं तर बनतंच. इथं खूप पाणी साचलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे मस्त सुलीभंजनला. आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहे, बघूया आता कसं आहे सुलीभंजन ते. आणि इथं बघा किती मोठ्या बकरी होत्या रोडवर, त्यांना हॉर्न देऊन साईडला केलेलं आहे मस्तपैकी. आणि त्या गेले आता साईडला. आणि हे बघा सुलीभंजन स्टार्ट झालं झालंच आहे आणि जंगल सुरू झाले. चारीकडून नुसतं ग्रीन ग्रीन ट्रीज आहे, पण खूप मस्त वाटतंय बघायला. ग्रीन ग्रीन आणि मस्त शांत रोड, फार मस्त आहे. माझा व्हिडिओ रेकॉर्ड करत चालू आहे सुलीभंजनला जाणं. आणि फायनली आम्ही आता शूलीभंजनला पोहोचलो आहे आणि फार वरती आहे आणि फार मस्तही वाटते. चला इथं आहे खूप मोठ्या पायऱ्या, त्या सगळ्या पायऱ्या चढून घेऊया वर. आणि वरती आहे दत्त मंदिर. दत्त मंदिरचे आपण करून घेऊया मस्तपैकी छान दर्शन. तर आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे दर्शन करायला. आणि त्याच्या पहिला आम्हाला इथे दिसले बघा हे किती छान सूर्यकिरण दिसतंय ह्या ढगातून. हे बघायला आम्हाला फारच आवडलंय, म्हणजे वेगळंच बघितलंय फर्स्ट टाइम असं. आणि हे खूप वरती असल्यामुळे इथून फार मस्त आणि सुंदरसुद्धा दिसत होतं. तुम्हालाही दिसतच असेल त्या क्लाउडमधून कसे सूर्यकिरण येत आहे ते. आणि इथं हे मंदिराचं चालू आहे मस्त काम, मंदिराला मोठं करणं चालू आहे. तर काम चालू असल्यामुळे आता मंदिर काही इतकं नीट दिसणार नाही, फुल मंदिर झाल्यावर ती कळेल. तर आमचे झाले मस्त आता दर्शन दत्त मंदिराचे. आणि इथं आहे एक दत्त मंदिराची बाहेर सुद्धा छान मूर्ती, इथेही दर्शन केले.
हा दगडाचा आवाज येतो गाईज, बघा असं कोणत्याच दगडाचा येत नाही. हे वाजून पाहताय. ठन ठन ठन
कसं
वाजवा.
कोणता दगड?
हम्म
विचार ना.
असं असं असतं जनरली.
हम्म मी बी करू.
जुले की हे दगड वाजतं की
हम्म. शिला, ही शिळा.
दगड. याचा आवाज बघा आणि
हम्म.
हे असं स्टील सारखं वाजतंय आणि हा दगडासारखं.
आणि हा लोखंड सारखा.
हे आतमधून पोकळ असल्यासारखं असतं ना.
हम्म, मस्त आहे.
हे आहे सुलीभंजनाच्या वरतून दिसणारा व्ह्यू आणि बघा किती सुंदर आणि छान व्ह्यू दिसतंय. फार मस्त ढगही दिसतंय, निसर्गही दिसतोय आणि सगळं फार मस्त वाटतंय. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे सूर्यकिरण सुद्धा.
भंजनला येऊन खूप मस्त आम्हाला निसर्ग पाहायला भेटलाय. म्हणजे वरतून पूर्ण आपलं छत्रपती संभाजीनगर बघतोय मस्तपैकी. त्यानंतर इथे इतके मस्त आणि सुंदर सूर्याचे किरण दिसत होते ना, खूपच छान, फार आवडले ते आम्हाला. प्लीज फोटो काढताय, he is with call.
तेवढ्यासाठीच केलं ना कॉल.
आणि हे सूर्याचे किरण मला फार आवडले. म्हणजे व्हिडिओ इतके छान नाही दिसत आहे, पण लाईव्ह इतके खतरनाक दिसत होते ना, खूपच मस्त यार.
किती भारी आला video.
What's he doing guys? गाडी is waiting. आणि उधर क्या कर रही है गाइस? Here is गाय का ट्रैफिक जैम गाइस.
Traffic jam ये तेरी बेरस्ता. अरे अरे अरे, हटने का नाम नहीं ले रही.
वार गेला तर काही ठेवणार नाही आपलं. हाड भाई.
हाडबाई म्हणे हर हर करावं लागतं त्यांना.
हर हर करावं लागतं.
से जाते हुए गाइस हम ऐसे कुछ भी एक्सप्लोर करते हैं, हमको बहुत मजा आता है. जंगल area inspire by latest movie Kantara Thama.
आता चाललो आहे आम्ही रिटर्न घरी आणि रिटर्न घरी जाताना हा मस्त छान व्ह्यू बघत बघत चाललो आहे. त्यानंतर आता आम्हाला लागली थोडीशी भूक, तर आम्ही आता थांबलो या हॉटेलवरती आणि इथं खाणार मस्त वडा रस्सा, मिसळपाव हे सगळं. आम्ही मस्त वडा रस्सा, मिसळपाव ते खाल्लं. त्यानंतर पिल्लं मग चाय, कारण की चाय टाईम पण झालेला होता. मग चाय वगैरे पिल्ली मस्तपैकी आणि आता आपण घरी जाऊया पटकन. पण घरी जाता जाता सुरू झालेला आहे पाऊस आणि आम्ही जिथं जातो तिथे पाऊस येणार नाही असं कधी होऊ शकत नाही. पावसाचं आगमन तर मस्तपैकी झालेलंच आहे. तर चला पोचूया लवकरात लवकर घरी. आणि घरी जाता जाता आम्हाला झालेलं आहे फुलपैकी अंधार. तर चला, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.